कुंडीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये ज्या ऑलरेडी आहेत त्याच्याबद्दल आमचं कुठलंही मत नाही पण कुठलेही अवैध दाखले दिले जाऊ नये कुठल्याही प्रकारचे सरसगट दाखले दिले जाऊ नये आणि आतापर्यंत जे दाखले दिले आहेत त्याची श्वेतपत्रिका काढावी त्या दाखल्यांच्या संदर्भामध्ये पडताळणी करावी अशा प्रकारची ठाम भूमिका देखील आम्ही घेतलेली आहे त्यामुळे ओबीसी समाज हा उलटाच सामाजिक मागासलेपण पण भोगतोय त्यामुळे ओबीसी समाज खरं तर राजकीय दृष्ट्या सुद्धा मागासलेला आहे मराठा समाजाला राजकीय मागासले पण नाही समृद्ध राजकीय दृष्ट्या मराठा समाज आहे आणि अशा वेळी ओबीसी समाजाच्या राजकीय हक्कांवर सुद्धा गदा घेणार नाही या संदर्भात मुळे त्यांना कुठलेही बोगस सर्टिफिकेट दिले जाऊ नये याबद्दल मात्र ठाम निर्णय आम्ही घेतलेला आहे बाकी कोणताही समाज आर्थिक मागासलेला असेल कोणताही समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला असेल त्यात मराठा समाज प्राधान्याने असेल त्याच्याबद्दल